महाराष्ट्राची मुलूक मैदान तोफ व आमचे दैवत कार्यसम्राट आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय लक्ष्मण जखगोंड, युवा मंच, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. महाराष्ट्राची मुलूक मैदान तोफ व आमचे दैवत माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संजय अण्णा तेली, युथ फाउंडेशन, उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली. महाराष्ट्राची मुलूक मैदान तोफ माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय आकाराम मासाळ, माननीय दिग्विजय चव्हाण, माननीय भाऊसू दुधाळ, माननीय ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव, माननीय महादेव हिंगमिरे, माननीय आमदार गोपीचंद पडळकर, युथ फाउंडेशन, जत, जिल्हा सांगली. महाराष्ट्राची मुलूक मैदान तोफ माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. सर्व सदस्य व कर्मचारी, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. महाराष्ट्राचा बुलंद आवाज माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. सर्व सदस्य व कर्मचारी, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, अनेक मान्यवरांनी केले रक्तदान. बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन बिळूरचे लोकनियुक्त सरपंच सौ विद्याश्री लक्ष्मण जखगोंड व उपसरपंच बसगोंडा जापगोंड यांच्या हस्ते संपन्न झाले. बिळूर ग्रामपंचायतीमध्ये अनेक युवक, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी या भव्य रक्तदान शिबिरास प्रतिसाद देऊन आपले योगदान पार पडले. यावेळी ग्रामविकास अधिकारी व्ही बी वाघमोडे, युवा नेते लक्ष्मण जखगोंड, विकास सोसायटीचे चेअरमन रामण्णा जीवानोर, श्री काळभैरवनाथ देवस्थान कमिटीचे चेअरमन रामण्णा भाविकट्टी, व्हाईस चेअरमन सोमनिंग मुडेगोळ, ग्रामपंचायत सदस्य गुरुबसू कायपुरे, शिवशंकर कदम, महांतेश करेनवर, शांताबाई माळी, रमेश घेज्जी, पिंटू भाविकट्टी, युवा नेते आर एस पाटील, माधुराया पाटील, चेअरमन अनिल शिवपूजी व अनेक ग्रामस्थ यावेळी रक्तदान शिबिरास उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरास भाग घेऊन रक्तदान केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.